साहेबांच्या दूर संकल्पाने साडेतीनशे वर्षे जुलमी राज्य संतांच्या विळख्यातून तमाम मराठी मुलखाला मुक्त करण्यासाठी शिवरायांनी अवघ्या चौदा वर्षी रायगड सिंहासनावर शपथ घेतली. हे कार्य सोपे नव्हते. तसेच त्यांना मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही आणि या तिन्ही इस्लामी सत्तांबरोबर सिद्दी, पोर्तुगीज आणि ब्रिटिश या परकीय सत्तांबरोबरही दोन हात करावे लागले. अठरा पगड जातीच्या मूलभूत मावळ्यांना संघटित करून त्यांच्यात स्वाभिमान निर्माण करावा लागला. जाहुरीचे चंद्रराव मोरे, अफजल खानाचा वध, कंधारवरून सुटका, शाहिस्ते खानाची बोटं, सुरतेची लूट आणि आग्र्याहून सुटका अशा एक ना अनेक वाघ्या सामोरे जात महाराजांनी स्वराज्य स्थापन केले आणि या स्वराज्याच्या रक्षणासाठी असंख्य किल्ले बांधले, लष्कर उभारले, आरमार निर्माण केले, जमीन महसूल, न्यायव्यवस्था चोख केली. शिवरायांनी उभे आयुष्य स्वराज्याच्या कामी खर्च केले. क्षणाचीही उसंत घेतली नाही. तरी शत्रू मात्र त्यांना स्वतंत्र राजा मानावयास तयार नव्हते. तसे शिवराय मराठी मनाच्या सिंहासनावर पूर्वीच विराजित झाले होते. मात्र आता वेळ होती ती बिकरात अनेक तख्तावर बसण्याची. पिढ्यान पिढ्या अन्याय अत्याचार सोसलेल्या या मराठी रयतेला मर- या मराठी रयतेला स्वराज्य सुपूर्द करण्याची आणि आपल्या प्राणाचे बलिदान केलेल्या हजारो मावळ्यांच्या ऋणातून उतराई होण्याची. आपण निर्माण केलेले राज्य हे एक स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य आहे हे साऱ्या जगाला कळावे ही सर्वसामान्य जनमानसाची भावना होती. या आणि या जनभावनेचा धरून गागा भट्टासारख्या धर्मपंडिताने राजाला सवाल केला. राजे, लक्ष लक्ष पायदल फौजदार अवघे आपण उभे केले, गडकोट बांधले, अन्मार उभारले, तरी आपणास तख्त नाही. एक येते तख्ती बैसावे, मराठा राजा छत्रपती झालाच पाहिजे. महाराजांनी तोच विचार केला आणि जनभावनेचा आदर करत राज्याभिषेकास होकार दिला आणि बघता बघता अवघा मराठी मुलूक राज्याभिषेकास हो सज्ज झाला आणि अखेर तो क्षण आला. हिंदवी स्वराज्य स्थापू माझा राजा सिंहासनाधीश्वर झाला. झुकल्या वाकल्या त्या गर्विष्ठ माना, देवा सजीव कुलावतंस राजाधिराज शिवरायांचा राज्याभिषेक झाला. छत्रपती शिवाजी महाराज की.